इथे जवळजवळ या तळोदातले शेवटली गल्लीतला माणूस सुद्धा इथे आहे. म्हणून भैयासाहेब आणि हितूभाऊला बी माझी विनंती आहे, हे जे सर्व लोक आले, फक्त आमश्या पाडवी काय बोलणार, चांदू भैया काय बोलणार म्हणून नाही आले. यांची एकच इच्छा आहे की आझादीच्या या 77 वर्षामध्ये ज्या लोकांनी आपल्याला गुलामीमध्ये ठेवलं होतं, ते गुलामीतून मुक्त करण्यासाठी हे सर्व लोक इथे आले आहे, असं मला आत्मविश्वास आहे. कारण ज्याने 30-40 वर्षे सत्ता केली, मी मागेही बोललो होतो, 40 वर्षे ज्याने सत्ता केली त्यांच्याच मुलगा काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत उभा आहे. आणि ते भारतीय जनता पार्टीवाले सांगतात, आम्ही तुमचं काम करू. अरे बाबा, 40 वर्षात या लोकांना खड्डामध्ये आणि गटारमध्ये बसवून ठेवले, तुम्ही काय आता विकास करणार आहे? हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करा. माझे इथे ज्या लोकांनी 40 वर्ष राज्य केले आणि त्याच्यामध्ये जे गेले आहे आणि जो उमेदवारी करतात त्यालाही हात जोडून विनंती आहे, अरे बाबा, तू मुख्याध्यापक आहे, तिथे मुलांना चांगलं शिकव, त्यांच्या भविष्य घडव. कारण तुमचे स्वतःमध्ये भानगड करून आमच्याकडे बी दिवाला लावून दिला अक्कलकुवामध्ये. यांच्या अक्कलकुवामध्ये संस्था आहे आणि खापरमध्ये संस्था आहे. एक सांगतो हे तू घे, दुसरा सांगतो हे तू घे. यांची जागा होती, दुसऱ्याने ताब्यात घेऊन घेतले, तोपर्यंत भानगड करत राहिले अक्कलकुवामध्ये भैयासाहेब. त्याच्यात आमचे मुले शिकणारे होते, पण यांच्या हिच्या वाटीमध्ये त्या शाळाचा सत्यानाश करून टाकला आहे या लोकांनी. मग तुमचा विकास करतील का? कारण मी तुम्हाला सांगतो, अक्कलकुवामध्ये एक वेळ होती का तिथे एक दरबार भरत होता त्या शाळामध्ये. आज तिथे फक्त कुत्रे खेळता, कुत्रे, यांची भानगडमुळे. आणि म्हणून इथे तळोदामध्ये काय असेल त्यांना मला माहिती नाही, पण हे यांच्या इलेक्शन लागलं आहे भैयासाहेब, आमच्या शाळा या बंद आहे. अरे, ज्या मुलाला काही कागद लागतो ना, कोणी सापडत नाही दोघांच्या, सगळं रिकामे आहे. इथे सगळे शिक्षक आणि ते बिचाऱ्या लेडीज असेल ते मी इथे वार्डामध्ये फिरून राहिले. एक सांगताय कमळला मत द्या, एक सांगते घड्याळला मत द्या.
मग अजून तुम्हाला सोपून द्यायचे का? आणि म्हणून माझ्या तळोदाचे सर्व आदिवासी समाज, सर्व समाजाला माझी हात जोडून विनंती आहे, याच्यातून मुक्त व्हायचे असेल तर एकच पर्याय आहे आणि ते धनुष्यबाण. जो गरीबचा गरीब माणसामध्ये फिरणारे, आता सर्व बोलले का एक सामान्य, मी तुम्हाला सांगतो, मी बी एक सामान्य व्यक्ती होता, माझी एक गणती नाही होती, पण माझ्यासारखा एक व्यक्तीला भैयासाहेबांच्या आशीर्वादाने मी एक आमदार आहे. आणि तसंच मी तुम्हाला सांगतो, आज मी तुम्हाला हात जोडून हे विनंती करण्यासाठी आलो, यांच्यातून मुक्त व्हायचे असेल तो हितू दादाला निवडून द्या. कारण तो जर निवडला तर तुमच्या ते गाडारचा प्रश्न असेल, माझ्या आदिवासी समाजाच्या गल्लीमध्ये कधी गेले काय? 40-40 वर्षामध्ये ज्याने राज्य केला, कधी गेले मेले काय ते पाडवी हट्टीमध्ये? जरा जा, त्या लोकांना जागा किती आहे, त्यांच्याकडे बाथरूमसाठी व्यवस्था आहे का, रस्ता आहे का, पाणीची व्यवस्था आहे का? आझादीच्या 77 वर्षामध्ये बी जर आजपर्यंत तुम्ही घाणमध्ये ठेवले असेल, आता तुम्ही तळोदाचे काय विकास करणार? सांगत होते, आम्हाला सत्ता द्या, 10 दिवसात बालगडचा विषय सोडवून देऊ. मग आजपर्यंत कोणाची सत्ता होती? आमची होती शिवसेनाची का? हा? इथे शिवसेनेचा आमदार होता का शिवसेनेचा खासदार होता? अरे, तुमचाच खासदार होता भारतीय जनता पार्टीचे, भारतीय जनता पार्टीचे आमदार होता, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होता. आणि जो काँग्रेसमधून आला, त्यांच्या तर 40 वर्षामध्ये त्यांच्या बी आमदार, खासदार, मंत्रीच होते. आणि भैया साहेब, तुम्ही बी होते, सरकारमध्येच होते की नाही काँग्रेसवाले? खराब नाही लागायला पाहिजे जे.